तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रिव्हिजन सिरीजच्या तिसऱ्या लेक्चरमध्ये. जर तुम्ही या आधीचे दोन्ही लेक्चर्स बघितले नसतील त्या दोन्ही लेक्चरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एका वाक्यात उत्तरे लिहा आणि टिपा लिहा हे दोन प्रश्न प्रकार अभ्यासणार आहोत आणि आजच्या लेक्चरमध्ये जे प्रश्न आपण घेणार आहोत तेच प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत पाहायला मिळतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न तुम्हाला प्रश्न क्रमांक तीन मध्ये विचारला जातो. तर बघा, ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला एकूण पाच उपप्रश्न दिलेले असतात, त्यापैकी कुठलेही चार उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. तर बघा, हा संपूर्ण प्रश्न एकूण चार गुणांचा असतो, म्हणजेच तुम्हाला एक उपप्रश्न एकूण एक गुणासाठी असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपा हा प्रश्न असतो आणि ह्या प्रश्न प्रकारामधले तुमचे चार गुण हे हक्काचे असतात. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरकडे येऊ. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर बघा, ह्या प्रश्न प्रकारासाठी जे प्रश्न आपण आजच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत तेच प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत पाहायला मिळतील. कारण बघा, हे सर्व प्रश्न तुमच्या स्वाध्यायातले आहेत. बोर्डाने जी भूगोल विषयाची क्वेश्चन बँक प्रोव्हाइड केलेली त्या क्वेश्चन बँकमधले आहेत आणि वारंवार बोर्डाच्या परीक्षेत जे प्रश्न तुम्हाला रिपीट होतात ते प्रश्न मी आजच्या लेक्चरमध्ये घेतलेले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बघा, अगदी सोपा प्रश्न आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ह्या प्रश्नाचं उत्तर आलंच पाहिजे. कारण बघा, हा प्रश्न तुम्हाला नकाशावर आधारित प्रश्न उत्तर द्या या प्रश्न प्रकारामध्ये देखील तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर बघा, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक हे इंदिरा पॉइंट ह्या नावाने ओळखले जाते. तर बघा, हा होता आपला प्रश्न क्रमांक एक. यानंतर बघा, आपला दुसरा प्रश्न आहे, भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? तर बघा, हा प्रश्न तुमच्या स्वाध्यायामध्ये देखील दिलेला आहे. तर बघा, भारताचे स्थान उत्तर आणि पूर्व गोलार्धात आहे. तर बघा, अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे आणि वारंवार हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेमध्ये रिपीट होतो. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला तिसरा प्रश्न आहे, जगाचा कॉफी पॉट कोणत्या देशाला संबोधले जाते? तर बघा, जगाचा कॉफी पॉट हे ब्राझील देशाला संबोधले जाते. तर बघा, अगदी सोपे प्रश्न आहेत. यानंतर बघा, आपला चौथा प्रश्न आहे, मध्य भारतातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर बघा, मध्य भारतातील पश्चिम वाहिनी नदी नर्मदा नदी आहे. तर बघा, भारतातील पश्चिम वाहिनी नदी नर्मदा या नावाने ओळखली जाते. यानंतर बघा, आपला पाचवा प्रश्न आहे, भीमा नदीचा उगम कुठे झाला? तर बघा, प्रत्येक विद्यार्थ्याला माहित पाहिजे की भीमा नदीचा उगम भीमाशंकर इथे झाला. तर बघा, अगदी सोपे प्रश्न आहेत. यानंतर बघा, आपला सहावा प्रश्न आहे, तर बघा, ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर कोणते? तर बघा, हा प्रश्न तुम्हाला नकाशावर आधारित प्रश्न उत्तर द्या किंवा नकाशामध्ये स्थान प्लॉट करा या प्रश्न प्रकारामध्ये देखील तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे बघा, तुम्हाला माहित पाहिजे ब्राझीलमधील सर्वोच्च उच्च शिखर हे पिको दी नेब्लिना आहे. तर बघा, तुम्हाला नकाशामध्ये स्थान प्लॉट करा यामध्ये असा देखील प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की ब्राझीलमधील सर्वोच्च उंच शिखर प्लॉट करा. त्यामुळे बघा, पिको दी नेब्लिना हे ब्राझीलमधील सर्वोच्च उंच शिखर आहे हे तुम्हाला माहित पाहिजे. यानंतर बघा, आपला सातवा प्रश्न आहे, ब्राझीलमधील मकर वृत्ताच्या दक्षिणेस कोणत्या प्रकारचे हवामान आढळते? तर बघा ब्राझीलमधील मकर वृत्ताच्या दक्षिणेस समशीतोष्ण प्रकारचे हवामान आढळते. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला आठवा प्रश्न आहे, ब्राझीलचे स्थान कोणत्या कटिबंधात येते? तर बघा ब्राझीलचे स्थान हे उष्ण कटिबंधात आहे. तर बघा हा देखील प्रश्न तुमच्या स्वाध्यायामध्ये दिलेला आहे. यानंतर बघा आपला नववा प्रश्न आहे, भारतात कोणत्या नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या वितरण जास्त आहे? तर बघा भारतामध्ये गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये तर बघा गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये लोकसंख्येचे वितरण हे जास्त आहे. यानंतर बघा तुमचा दहावा प्रश्न आहे, ब्राझीलची अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? तर बघा ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही मिश्र प्रकाराची आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न असणार आहे प्रश्न क्रमांक अकरावा, ब्राझीलच्या आग्नेय भागात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्ती आढळते? तर बघा ब्राझील देशाच्या आग्नेय भागामध्ये सर्वच गोष्टी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत, त्यामुळे बघा ब्राझील देशाच्या आग्नेय भागात प्रामुख्याने केंद्रित प्रकारची वस्ती आढळते. यानंतर बघा आपला बारावा प्रश्न आहे, भारतातील दलदलीच्या प्रदेशात कोणत्या प्रकारची वने आढळतात? तर बघा भारतामध्ये दलदलीच्या प्रदेशामध्ये तुम्हाला सुंदरीची वने आढळतात. यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, गुलाबी डॉल्फिन हे कोणत्या देशाचे वैशिष्ट्य आहे? तर बघा गुलाबी डॉल्फिन हे ब्राझील देशाचे वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर बघा ब्राझील देशाचं वैशिष्ट्य आणखी एक आहे. तर बघा ब्राझील हा जगातील एकमेव देश आहे की ज्या देशामध्ये सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन घेतलं जातं. यानंतर बघा आपला चौदावा प्रश्न आहे, ब्राझीलमधील वर्षावनांना काय संबोधले जाते? तर बघा अगदी सोपा प्रश्न आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ह्या प्रश्नाचं उत्तर माहीत पाहिजे. तर बघा ब्राझीलमधील वर्षावनांना जगाचे फुफ्फुसे असे संबोधले जाते. यानंतर आपला पंधरावा प्रश्न आहे, भारताची किती वर्षांनी जनगणना होते? तर बघा जनरल नॉलेजचा हा प्रश्न आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ह्या प्रश्नाचं उत्तर माहीत पाहिजे. तर बघा भारतामध्ये दर दहा वर्षांनी जनगणना ही केली जाते. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला सोळावा प्रश्न आहे, ब्राझीलमधून प्रामुख्याने कोणत्या पिकाची निर्यात केली जाते? तर बघा ब्राझीलमधून कॉफी आणि सोयाबीन ह्या दोन पिकांची निर्यात ही केली जाते. यानंतर बघा आपला सतरावा प्रश्न आहे, ब्राझीलच्या पश्चिम भागात कोणत्या नदीचे खोरे आढळते? तर बघा ब्राझील देशाच्या पश्चिम भागामध्ये ॲमेझॉन नदीचे खोरे आढळते. यानंतर आपला अठरावा प्रश्न आहे, व्यापार संतुलन म्हणजे काय? तर बघा अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा एखाद्या देशाची आयात आणि निर्यात समान असते त्या स्थितीला व्यापार संतुलन असे म्हणतात. तर बघा ज्या देशामधनं आयात आणि निर्यात ह्या दोन्ही गोष्टी समान असतात त्या देशाला किंवा त्या व्यापाराला आपण संतुलित व्यापार असं म्हणतो. यानंतर बघा तुमचा एकोणाविसावा प्रश्न आहे, वाहतुकीचा सर्वात महागडा मार्ग कोणता? तर बघा प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत पाहिजे. तर बघा वाहतुकीचा सर्वात महागडा मार्ग आहे तर बघा हवाई मार्ग, हा वाहतुकीचा सर्वात महागडा मार्ग आहे आणि सर्वात स्वस्त मार्ग जर तुम्हाला विचारला तर जलमार्ग हा सर्वात स्वस्त मार्ग असणार आहे. यानंतर बघा आपला विसावा प्रश्न आहे, तुम्हास माहीत असलेल्या कुठल्याही धार्मिक स्थळांची किंवा पर्यटन स्थळांची नावे लिहा. तर बघा अगदी सोपा प्रश्न आहे, तुम्ही कुठल्याही दोन किंवा चार पर्यटन स्थळांची नावं एक गुणासाठी लिहू शकतात. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला एका वाक्यात उत्तरे लिहा या प्रश्न प्रकारातला शेवटचा महत्त्वाचा प्रश्न. तर बघा आपला एकविसावा प्रश्न आहे, ब्राझीलमधील कोणत्या भागात वाहतूक मार्ग कमी आढळतात? तर बघा ब्राझीलमधील पश्चिम आणि मध्य ब्राझील या भागामध्ये वाहतूक मार्ग कमी आढळतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे होते तुमचे एका वाक्यात उत्तरे लिहा या प्रश्न प्रकारासाठीचे महत्त्वाचे प्रश्न. यानंतर आपण बघूया की टिपा लिहा या प्रश्न प्रकारासाठी कोणते प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, टिपा लिहा हा देखील प्रश्न तुम्हाला प्रश्न क्रमांक तीन मध्ये विचारला जातो. तर बघा एक तर तुम्हाला एका वाक्यात उत्तरे लिहा किंवा टिपा लिहा या दोन्ही प्रश्न प्रकारांपैकी एक प्रश्न प्रकार तुम्हाला प्रश्न क्रमांक तीन मध्ये विचारला जाऊ शकतो. तर बघा जर तुम्हाला एका वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न प्रकार जर तुम्हाला विचारला गेला तर तुम्हाला पाच उपप्रश्न दिलेले असतील, त्यापैकी कुठलेही चार उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. जर तुम्हाला टिपा लिहा हा प्रश्न प्रकार जर दिला गेला तर ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला तीन उपप्रश्न दिले जातात, त्यापैकी कुठलेही दोन उपप्रश्न सोडवायचे असतात, म्हणजेच तुम्हाला एक उपप्रश्न असणारे एकूण दोन गुणांसाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, टिपा लिहा हा देखील प्रश्न अगदी सोपा असतो. बोर्डाच्या परीक्षेमध्ये काही टिपा तुम्हाला रिपीटिव्हली विचारले जातात. तर बघा यामध्ये तुम्हाला ॲमेझॉन नदीचे खोरे, तर बघा ॲमेझॉन नदीचे खोरे ह्या विषयाबद्दल तुम्हाला टीप लिहायला विचारलं जाऊ शकतं. तर बघा बोर्डाच्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला टिपा लिहा हा प्रश्न प्रकार विचारला गेला तर यामध्ये ॲमेझॉन नदीचे खोरे हा एक हमखास प्रश्न तुम्हाला दोन गुणांसाठी विचारला जातो. तर बघा ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं देखील मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहेत. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, ब्राझील किनारपट्टी, तर बघा ही देखील टीप तुम्हाला टिपा लिहा ह्या प्रश्न प्रकारासाठी महत्त्वाची असणार आहे. तर बघा ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर देखील मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे आणि सर्व उत्तरं तुम्हाला पॉईंट फॉर्मॅटमध्ये दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला पाठांतराला हे सोपं होणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, तर बघा हिमालय, तर बघा टिपा लिहामध्ये तुम्हाला ॲमेझॉन नदीचे खोरे आणि भारतासाठी हिमालय या दोन टिपा फार महत्त्वाच्या असणार आहेत. जर तुम्हाला टिपा लिहा ह्या प्रश्न प्रकारावरती जर प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला ॲमेझॉन नदीचे खोरे किंवा हिमालय या दोन्ही टिपांपैकी एक टिप तर तुम्हाला हमखास दोन मार्कांसाठी ही विचारली जाणार आहे. तर बघा हिमालय, तर बघा ह्या टिपचं देखील मी आन्सर तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, अजस्र कडा, तर बघा ही देखील टीप तुम्हाला महत्त्वाची असणार आहे. तर बघा याचं देखील आन्सर मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, तर बघा तुमच्या स्वाध्यायातला हा प्रश्न आहे, प्रमाण वेळेची उपयुक्तता. तर बघा हा देखील प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत वारंवार हा रिपीटिव्हली विचारला जातो. तर बघा टिपा लिहामध्ये हा देखील प्रश्न तुम्हाला दोन गुणांसाठी महत्त्वाचा असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरमध्ये एका वाक्यात उत्तरे लिहा आणि टिपा लिहा या दोन प्रश्न प्रकारांचा अभ्यास केला आणि कोणते प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे असणार आहेत ते अभ्यासले. जर तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.